पन्नास सोडायचा आहे. सुटला पन्नास सुटला या मैदानाचा आणि पन्नास मध्ये लढत चालू झाले. सुंदर अशा चार गाड्या होत आहेत. इकडे आता तिघात लढत चालू झाली, दोघं राहिले, दोघात लढत आहे. कोण होतोय सेमीला पात्र?
गाडी क्रमांक पन्नासचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी बिरोबा प्रसन्न कुमारी वैष्णवी विशाल सेठ मोठे बुलेट आठशे चोपन्न एक्क्याऐंशी ग्रुप धनगरवाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न येरळवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
मगाशी सुंदर गाडी पडली सर्जा आणि जलवाची, सर्जा बलाचे मालक सुखदेव जाधव धनेलवाडी कुकुडवाड यांच्या या ठिकाणी भैया ड्रायव्हर बांबवडेकरांना तीनशे रुपयाचं बक्षीस झालं आणि समालोचन करताना दोनशे बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
शंभू फॅन्स क्लब खेराडे वांगी यांची नवीन खरेदी महाराष्ट्र केसरी बादल पाहला. बादल या ठिकाणी गट पाच झाला, सेमीला पाच झाला, त्याबद्दल घरचा साथ पाहिला बादल आणि शंभू.